आपण बघत आहात aawaj sathyacha news. आपण आलेलो आहोत पुसद येथे आणि इथे पाणी टंचाईची मीटिंग आहे. राज्यमंत्री आहे आणि बी डी ओ साहेब आहे. शंभर पिपरी या ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य इथे आलेले आहे. शंभर पिपरी इथे पाणी टंचाई आहे, फक्त पाणी नावाला राज्यमंत्र्याच्या गावाला. आपण इथे आहेत सरपंच, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर सांगा, तुमच्या गावाला पाणी नाही?
या ठिकाणी आज पाणी टंचाईच्या संदर्भात माननीय मंत्री महोदय इंद्रनील भाऊ नाईक यांनी जी सभा आयोजित केलेली आहे तालुक्यातील, तर त्या सभेमध्ये जलजीवनच्या पाण्याचा म्हणजे योजनेला जर गती आली तर निश्चित दोन महिन्यात जर हे काम पूर्ण करून देतो म्हणून आम्हाला आश्वासित केलं तर आमच्या गावाला पाणी टंचाई राहणार नाही.
हां बोला.
प्रत्येक व्यक्ती प्रत्येक दिवशी पंचावन्न लिटर शुद्ध पाणी असा जो हेतू आहे या जलजीवन योजनेचा, पण आज आमच्या इथे पूर्वी असलेली जीवन प्राधिकरणची योजना, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची योजना, यामुळे आम्ही पाणी आठ दिवसाला गावामध्ये पाणी येत नाही. जलजीवनच्या योजनेचं जर काम गतीला लागलं, मंत्री महोदयांनी आदेश करून संबंधित अधिकाऱ्यांनी या संदर्भात जर सतर्कता ठेवली तर येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आमच्या गावाला पाणी पाणी टंचाई राहणार नाही. मंत्री महोदय आदरणीय इंद्रनील भाऊ यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला आदेशित करून दोन महिन्याच्या आत आमच्या गावचं जलजीवन योजनेचं काम पूर्ण करावं, तरच आमच्या गावामध्ये पाणी टंचाई राहणार नाही. आमच्यासोबत माझे सहकारी सदस्य मोहम्मद युसुफ, मोहम्मद सादिक शेख युसुफ हे सुद्धा आहेत, सोनबाजी ओवळे ग्रामपंचायत सदस्य हे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिका प्रतिक्रिया द्यावी.
सर, तुमच्या गावाला भरपूर पाणी आहे, कॅनल तुमच्या गावातून गेलं आणि जलजीवन मशीनचं काम कितपर्यंत आलं आता?
जलजीवन योजनेचं काम आलेलं आहे. पाण्याची टाकी हे आहे, पाण्याची टाकी दोन वर्ष चालू आहे, अपूर्ण काम. हे जलशुद्धीकरण केंद्र असं पडलेलं आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी सहा महिने झाले, पाण्याच्या टाकीचं कुठल्याही प्रकारचं काम विकसित नाही, अंतर्गत पाईपलाईन झालेली नाही. आम्ही काय सांगितलं की बाबा या पाण्याच्या टाकीमध्ये जेव्हा पाणी आल्याच्या नंतर अंतर्गत पाईपलाईन तुम्ही खोदा, नुसते रोड खोदून रोड खोदून गावामध्ये अस्तित्वात असलेले चांगले रोड खोदून त्याचा त्याला क्षती पोहोचवण्यापेक्षा तुम्ही आधी पा टाक्यामध्ये पाणी आणा. शुद्ध पाणी टाक्यात आल्याच्या नंतर गावामध्ये तीन टाक्या होतील, तीन टाक्यामध्ये जर शुद्ध पाणी मिळालं तर जलजीवन योजनेचा जो हेतू आहे प्रत्येक व्यक्ती प्रत्येक दिवशी पंचावन्न लिटर शुद्ध पाणी हे हा हेतू साध्य होईल. पण जलजीवनच्या योजनेच्या संदर्भात राज्यभरामध्ये जी स्थिती चालू आहे ती स्थिती माझ्या गावात मध्ये चालू असल्यामुळे सदर काम हे ठप्प झालेलं आहे.
बरं, मला सांगा सरपंच साहेब, ठेकेदाराला अग्रीमेंट व अग्रीमेंट असं लिहून आहे, रस्ता उखडला की तिथं काँक्रीट करून द्यायचं, तुमच्या गावात काँक्रीट करून दिलेलं आहे का?
नाही, आम्ही खोदायलाच परवानगी दिली नाही, कारण त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करून देणार नाही.
धन्यवाद.
त्याच्या वर्क ऑर्डरमध्ये ते तात्काळ पाचशे मीटर झाल्याच्या नंतर खोदकाम झाल्याच्या नंतर त्याची दुरुस्ती करणे, पण गावामध्ये कसे तरी रोड वित्त आयोगातून आम्ही केलेले, आमदार इंद्रनील भाऊ यांनी सुद्धा आम्हाला अडीच कोटीचा रोड दिलेला आहे चांगला. ते रोड फोडायचे आहेत का? मनोहर भाऊनी रोड दिले, ते रोड फोडून पुन्हा आम्हाला ते रोड खराब करायचे नाही आणि जेव्हा टाक्यात पाणी येईल तेव्हा अंतर्गत पाईपलाईन करण्यास आम्ही अनुमती देऊ.
धन्यवाद. सरपंच साहेबांनी असं मोलाचं मार्गदर्शन केलं. बघू शकता, पाण्याचं टाकं अधुरं आहे, फिल्टर जलशुद्धीकरण हे अधुरं आहे आणि यांना असं की बा लोकांचं नजरा गेल्या पाहिजे असं एक बॅनर आणून इथं पाण्यासाठी मीटिंग होती आदरणीय आमदार साहेबाची.
जलशुद्धीकरण.
त्यांनी असं गाववाल्यासाठी निवेदन दिलं आणि भाऊनं त्यांना आश्वासन दिलं की बा लवकरात आपण जलशुद्धीकरणाचं काम चालू करू आणि टाक्याचं काम पण चालू करू. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर, यवतमाळ.